MIT Vishwashanti Gurukul School, Sangli येथे मल्लखांब प्रात्यक्षिक व प्रशिक्षण. MIT Vishwashanti Gurukul School, Sangli या शाळेत विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी पारंपरिक भारतीय क्रीडा प्रकारांना विशेष महत्त्व दिले जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून शाळेमध्ये मल्लखांब या मैदानी खेळाचे विशेष प्रात्यक्षिक आयोजित करण्यात आले. या उपक्रमादरम्यान तज्ज्ञ प्रशिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली मल्लखांबाचे विविध प्रकार, डावपेच व कौशल्ये विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष दाखवण्यात आली. प्रात्यक्षिकासोबतच विद्यार्थ्यांना प्राथमिक व प्रगत स्तरावर मल्लखांबाचे प्रशिक्षणही देण्यात आले. या खेळामुळे शरीराची ताकद, लवचिकता, संतुलन, एकाग्रता आणि आत्मविश्वास वाढतो, याची माहिती प्रशिक्षकांनी विद्यार्थ्यांना दिली. विद्यार्थ्यांनी या प्रात्यक्षिकात उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. मल्लखांबातील विविध कसरती पाहून विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड उत्साह दिसून आला. शाळेच्या व्यवस्थापनाने अशा उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांमध्ये क्रीडावृत्ती, शिस्त आणि पारंपरिक खेळांविषयी अभिमान.